करा सर.
दिनांक 18/12/2024 नागपूर हिवाळी अधिवेशनामध्ये आमचे आदिवासी लोकांचं, जनतेचं प्रश्न काही मांडलेले आहे. आमचे चार मुद्दे आहेत. आदिवासी जमीन मूळ मालकास मिळाव्यात. दोन, शहरामध्ये जे आदिवासी बांधव आहेत त्या बांधवांची मुलं त्यांना गावामधील विकास गडबड सोसायटी या नावाने सोसायटी आहे. त्या सोसायटीमध्ये जवळपास 100हून जास्त लोकांच्या, आदिवासी बांधवांच्या नावावर कर्ज न घेता कर्ज लावलेलं आहे व त्यांच्या जमिनीसुद्धा विक्रीस काढलेल्या आहे त्या लोकांनी. या सर्व गोष्टीचा उठाव करून जवळपास वर्ष झाले. वर्षापासून आम्ही ह्या प्रकरणामध्ये आम्ही दखल घेतली. त्या दखलामध्ये आम्ही त्यांना ते DDR आहे, DDRमध्ये संपूर्ण मुद्दे मांडले. त्या मुद्द्यांमध्ये जे जिल्ह्याचे जे अधिकारी आहे त्या अधिकाऱ्यांपुढे ठेवले आहे. त्या अधिकाऱ्यांनी अजूनही त्याचं ऑडिट लावायचा, अजून ऑडिट लावलेलं नाही. हे सर्व ऑडिट लावा. या आमचे आदिवासी बांधव जे आहे ते बांधवांवर जे कर्ज त्यांनी लादलेलं आहे त्याचा पूर्ण NOC दाखला द्यावा, या सर्व आमची मागणी आहे.
माझे नाव चिंतामण भिका भांगरे, राहणार गडबड, नाशिक जिल्हा, तालुका मालेगाव. मालेगाव तालुक्यातला गडबड गावचा रहिवासी असून आमच्या येथील जे कोळी समाज आहे, महादेव कोळी, अल्पसंख्याक आदिवासी, यांना जात पडताळणीचं फार अडचण येते. म्हणून नाशिक येथे आयुक्तालय यांनी दखल घेऊन आमच्या महादेव कोळ्यांचे जात पडताळणी ताबडतोब प्रमाणपत्र मिळावे हे शासनाकडे विनंती करतो आहे. आणि ज्या आमच्या सेवा सोसायटीचे काही घोटाळे झाले, त्या घोटाळ्यामध्ये ते घोटाळ्यांचे दृष्टी करून आमचे उतारे नील व्हावा एवढी शासनाकडे विनंती करण्यासाठी हे आमरण उपोषण नागपूर हिवाळी अधिवेशनात मांडत आहे. आम्ही सचिवाकडे गेलो आणि जे काही शासनानं सूट करायचं होतं 2 लाखापर्यंत, ती वरची रक्कम आम्ही भरणार होतो, ते 1.5 लाखापर्यंत काय 50,000पर्यंत सुद्धा सूट केले नाही. काही लोकांचे झालेले उतारे नील असे तुरळक तुरळक तोंडं पाहून त्यांनी हे नील केलेले, परंतु आमच्या गावात फक्त 10-20 लोकांचे असे मोजून झालेले उतारे नील आणि आमचे काही गोरगरिबांचे तसेच ठेवलेले, तरी त्या चौकशी होऊन सगळ्या गावाचे उतारे नील व्हावा ही शासनाला विनंती करण्यासाठी आम्ही आमरण उपोषण करीत आहे.
मागण्या न मान्य झाल्यास तुम्ही इथून उठणार आहात का?
जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होती नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही, असा ध्येय घेऊन आम्ही नाशिकहून इथं आलेलो आहे.
आणखीन काही समाज बांधव तुमचे तुम्हाला समर्थन देण्यासाठी पाठीमागून येतात का?
हो, येणार आहोत. त्यांचे फोन चालू आहे, काही काही रस्त्याने आहे, काही आलेले आहेत.
हो का? चालेल.